नमस्कार, मी जयेश जाधव आणि आज आपण एक महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, कॅन्सर जागरूकता आणि रक्तकोश दान म्हणजे stem cell donation. आपल्याला माहीत आहे का, कॅन्सर हा एक गंभीर आजार आहे, परंतु आपण एकत्र येऊन याला हरवू शकतो. ते कसे? तर आज आपण DKMS BMST India फाउंडेशनविषयी बोलणार आहोत, जे रक्तकोश दानासाठी म्हणजेच स्टेम सेल डोनेशनसाठी काम करीत आहे. DKMS BMST India Foundation हे एक अद्वितीय संघटना आहे, जे आपल्या शरीरात रक्तकोशांचे दान म्हणजेच स्टेम सेल डोनेशन करण्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढवत आहेत. जेव्हा कोणाला कॅन्सर होतो, तेव्हा त्यांना रक्तकोशाची म्हणजे स्टेम सेलची आवश्यकता असू शकते. या प्रक्रियेत योग्य डोनर शोधणे खूप महत्त्वाचे आहे. रक्तकोश दान म्हणजे केवळ आपल्या शरीराच्या आरोग्यासाठीच नाही, तर यामुळे इतरांचा जीव वाचवणे शक्य होते. जर तुम्ही 18 ते 50 वर्षाचे असाल आणि तुमचे आरोग्य चांगले असेल, तर तुम्ही रक्तकोश म्हणजेच स्टेम सेल डोनेशन दान करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही रक्तकोश दानाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. यामध्ये तुम्हाला फक्त एक फॉर्म भरावा लागतो आणि काही साध्या चाचण्या द्याव्या लागतात, ज्या तुम्ही घरी बसून करू शकता. त्यानंतर जर तुम्ही योग्य डोनर असाल, तर तुमच्यातील रक्तकोश इतरांना मदत करण्यासाठी वापरले जाईल. आपण ज्याला मदत करतो तो एक अज्ञात व्यक्ती असू शकतो, परंतु तुमच्या दानामुळे त्यांच्या आयुष्यातील एक नवीन अध्याय सुरू होऊ शकतो. एक व्यक्तीचे जीवन वाचवणे हे किती महत्त्वाचे आहे, हे आपल्याला लक्षात आले पाहिजे. यासाठी DKMS BMST India फाउंडेशनकडून अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यामुळे लोकांना रक्तकोश दानाबद्दल माहिती मिळते. तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर भेट देऊन याबद्दल अधिक माहिती मिळवता येईल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आपण आपल्या समाजात जागरूकता वाढवण्यास मदत करू शकतो. आपल्या मित्र आणि कुटुंबाला कॅन्सर जागरूकतेबद्दल सांगितल्यास त्यांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. तुम्ही या कारणासाठी एक दाता बनण्याचा विचार करू शकता. शेवटी कॅन्सरच्या रुग्णांना मदत करण्याची ही एक संधी आहे. रक्तकोश दान केल्यास तुम्ही केवळ एक व्यक्तीच नाही, तर अनेकांना आशा देत आहात. चला, एकत्र येऊ आणि कॅन्सरच्या विरोधात लढा देऊ. आपल्याला ही माहितीबद्दल काय वाटते ते कमेंट करा व कृपया हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जेणेकरून अनेक कॅन्सरग्रस्त लोकांची मदत आपल्या सगळ्यांना मिळून करता येईल. आपण सर्वजण एकत्र येऊन एक परिवर्तन करू शकतो. धन्यवाद. जय हिंद.